चला आज बनवूया चवळीची भाजी. तर याला तांदुळजाची भाजी पण म्हणतात, काही भागात याला चवळीची भाजी बोलतात. आमच्या इकडे याला तांदुळजाचीच भाजी बोलतात. एक जुडी घेतलेली, छान साफ करून घेतली. त्यानंतर आपण इकडे गॅसवर एक कढई मांडली. कढईमध्ये आपण दोन चम्मच तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तेल जास्त नाही वापरायचं, थोडंसं वापरायचं आहे, कारण पालेभाजी शिजून थोडीशी होती ना. तर तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यात चार पाच पाकळ्या लसणाच्या मी ठेचून घेतल्या, ते टाकलं आहे. तेल थोडं जास्तच गरम झालं आहे. तर लसूण चांगला असा छान भा भाजून द्यायचा आहे. लाल कलर झाला पाहिजे लसणाचा, म्हणजे कसं भाजीला छान टेस्ट येते. लसूण छान परतला की इकडे हिरव्या मिरचीचा आणि ठेचा करून घेतला आहे. तर हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये पण मी थोडा लसूण टाकलेला आहे. तर तुम्हाला तिखट किती पाहिजे त्या हिशोबाने टाका. तर गॅस एकदम स्लो केला इथे, कारण तेल खूप गरम झालेलं आहे. तर हे मिरचीचा आपण एक मिनटं ठेचा परतून घेऊया. तर भाजी आपण स्वच्छ धुवून घेतली. तर काही भागात ना भाजी थोडीशी अशी मात माती असते ना याच्यामध्ये, तर गरम पाण्यामध्ये पण हे करून घेतात, फक्त गरम पाण्यात तसं उकडून घेतात. आता मी असेच डायरेक्ट बनवते, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची याला. त्यानंतर चवीप्रमाणे याला मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित. झटपट होते ही भाजी आणि फक्त पावसाळ्यामध्ये भेटते, तर खायला पण खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून आपण याला झाकून ठेवूया. जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटांमध्येच ही भाजी तयार होते. फक्त त्याच्यातलं पाणी आटलं की भाजी आपली तयार झाली समजायचं, कारण याला जास्त वेळ शिजायला लागत नाही. फक्त कवळ्या कवळ्या काड्या पण घेतल्यात मी, त्या कवळ्या कवळ्या घेतल्यात एकदम. ते इथे बघा दोन मिनटं झाले तर याला पाणी सुटले बघा किती मस्त असं, म्हणजे अर्ध्याच्या वर आपली भाजी ही कमी झाली. आता गॅस फास्ट ठेवूया आणि दोन चार मिनटं याला असंच ठेवूया, फक्त पाणी आटवायचं आहे. तर इकडे मी ना शेंगदाण्याचं कूट घेतले बघा. तर शेंगदाणे छान भाजून याला खलबत्त्यामध्ये असं बारीक करून घेतले, थोडंसं दरदरच ठेवले. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं की अजून छान लागेल म्हणून. तर तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही फक्त अशी लसण लसूण मिरचीमध्ये बनवलेली पण एक नंबर लागते. मला तर लसूण मिरचीमध्ये बनवलेलीच लाग छान लागते बघा. पूर्ण पाणी आटले आणि आपली ही भाजी गरमागरम, मी तर बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. तुम्हाला कशाबरोबर आवडते ही भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.